बीडच्या दुष्काळी आष्टी तालुक्याला नवसंजीवनी मिळणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते कुंठेफळ साठवण तलावाचं भूमिपूजन होणार आहे. त्याचबरोबर फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिला कार्यक्रम आष्टीत असणार आहे. उपमुख्यमंत्री पवारही उपस्थित राहू शकतात अशी माहिती सुरेश धस यांनी दिलेली आहे. त्याचबरोबर फडणवीस, विखे, राम शिंदे, पंकजा मुंडे सुद्धा यावेळी उपस्थित राहतील. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर जनतेतला हा पहिलाच कार्यक्रम हा आष्टीत होतोय. काय कार्यक्रमाचं कशा प्रकारे नियोजन करण्यात आलंय?
नक्कीच प्रणय, जर पाहायला गेलं तर बीडच्या आष्टी तालुक्यामधील कुंटेफळ साठवण तलाव जो आहे तो तलावाचं भूमिपूजनासाठी जे आहे ते आता स्वतः मुख्यमंत्री Devendra Fadnavis जे आहे ते दाखल होणार आहे आणि या ठिकाणी त्यांच्यासोबत जर पाहायला गेलं तर मंत्री पंकजा मुंडे देखील त्या या कार्यक्रमामध्ये जे आहे ते सहभागी असणार आहे. आमदार सुरेश धस यांच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. त्याचबरोबर यामध्ये मंत्री राधाकृष्ण विखे पाटील देखील या कार्यक्रमात जे आहे ते सहभागी असणार आहे. त्यासाठी मोठी जय्यत तयारी जी आहे ती कुंटेफळाच्या तलावामध्ये करण्यात आलेली. मी सध्या त्या ठिकाणी या ठिकाणाहून जे आहे ते आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis जे आहे ते आता भूमिपूजन करणार आहे आणि संपूर्ण जनतेला जे आहे ते संबोधित करणार आहे. आष्टी तालुक्यातील कुंटेफळ या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि या ठिकाणाहून पाईपलाईन आणि इतर कामाचं देखील भूमिपूजन स्वतः मुख्यमंत्री त्यांच्या हस्ते करणार आहे. साडेबारा वाजता मुख्यमंत्री हे कुंटेफळावरती हेलिपॅडद्वारे दाखल होणार आहे. त्यानंतर दुपारी दोन वाजेपर्यंत संपूर्ण कार्यक्रम चालणार आहे. त्यानंतर मुख्यमंत्री हे मच्छिंद्रगडावरती दर्शनासाठी जाणार आहेत. मात्र आता Devendra Fadnavis हे मुख्यमंत्री झाल्यानंतर बीड जिल्ह्यात पहिला त्यांचा कार्यक्रम असणार आहे आणि जनतेतील सर्वात पहिला कार्यक्रम जो आहे तो मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे जनतेमध्ये येणार आहे. त्यासाठी आता कुंटेफळ या ठिकाणी जे आहे ते मोठ्या संख्येने नागरिक देखील या ठिकाणी गर्दी करताना पाहायला मिळतात.
जी जी विजय, पाहायला गेलं तर गेल्या काही दिवसांपासून बीड हा जिल्हा जास्त चर्चेत आहे संतोष देशमुख हत्या प्रकरणी आणि सुरेश धस यांनी सुरुवातीपासूनच या संदर्भात आक्रमक भूमिका घेतलेली आहे. त्याचबरोबर मुंडेंवरही टीका करण्यात आली होती सुरेश धस यांच्याकडून आणि त्यानंतर पंकजा मुंडे आणि सुरेश धस हे एकाच मंचावर येणार आहेत. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रश्न जर पाहिलं गेलं तर बीड जिल्ह्यामध्ये जे आहे ते देशमुख कुटुंब जे आहे हत्या प्रकरण जे आहे ते गाजल्याचं पाहायला मिळत होतं आणि त्यानंतर मुंडे कुटुंबावरती जे आहे ते सुरेश धस यांनी आरोप केले होते.
मुख्य मंचाच्या समोर बॉम्ब शोध पथक आपलं काम करत आहे, कृपया त्यांना सहकार्य करा.
मात्र पहिल्यांदा आता स्वतः मुख्यमंत्री आणि त्याचबरोबर पंकजा मुंडे हे सुरेश धस हे एकत्र येणार आहे आणि आता सुरेश धस यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
इतर पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, कृपया आपण ग्रीन झोनच्या बाहेर जावं. व्यवस्थापकांच्या वतीनं विनंती आहे, कृपया त्या ठिकाणी सर्व पोलीस यंत्रणा आणि बॉम्ब शोधक पथक आपलं काम करत आहे, कृपया तो मार्ग सर्व मोकळा करा.
मात्र त्याच पार्श्वभूमीवरती जर पाहिलं गेलं त्या ठिकाणी जे आहे ते कुंटेफळामध्ये पोलिसांचा मोठा तगडा बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. कुठल्या अनुचित घटना घडू नये यासाठी पोलिसांकडून मोठा हा बंदोबस्त जो आहे तो आता या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे.
जी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.